नमस्कार मंडळी. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज akkalkot निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत. स्वामींची कृपा अगाध आहे. जेव्हा माणसाचे सर्व मार्ग बंद होतात, जेव्हा विज्ञानाचे हात टेकले जातात, तिथूनच स्वामींची लीला सुरू होते. आज मी तुम्हाला स्वामींच्या अशाच एका चमत्काराची कथा सांगणार आहे, जी ऐकून तुमचे डोळे पाणावतील आणि स्वामींवरील विश्वास अधिक दृढ होईल. ही गोष्ट आहे एका अशा भक्ताची ज्याच्याकडे काहीच नव्हते, पण विश्वास मात्र हिमालया एवढा होता. तर ऐका. akkalkotमध्ये स्वामींच्या दर्शनासाठी हजारो लोक येत असत. त्यातच एक गरीब ब्राह्मण होता, ज्याचे नाव विनायक होते. विनायक अत्यंत गरीब पण स्वामींचा प्रामाणिक भक्त. त्याच्या घरात खाण्यापिण्याची टंचाई होती. पत्नी आजारी होती आणि पदरी छोटी दोन मुले होती. लोक त्याला हिणवत असत, अरे विनायक, तू स्वामींची एवढी सेवा करतोस, पण तुझ्या पदरी काय रे? गरिबी काय पाठच सोडत नाही. पण विनायक फक्त हसून म्हणे, माझे स्वामी आहेत ना, ते योग्य वेळ आली की नक्की धावून येतील. एके दिवशी परिस्थिती इतकी खालावली की घरात धान्याचा एकही दाणाही उरला नाही. मुलांच्या भुकेने व्याकुळ झालेल्या चेहऱ्याकडे पाहून विनायकचे हृदय पिळवटून निघाले. तो धावत धावत akkalkotला स्वामींच्या मठात गेला. स्वामी झाडाखाली बसले होते. विनायक दुरूनच स्वामींकडे पाहत राहिला. त्याच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहत होते. त्याने एकही शब्द उच्चारला नाही, पण त्याचे डोळे स्वामींना साकडं घालत होते. स्वामींनी विनायककडे पाहिले आणि रागात ओरडले, काय रे, इथे कशाला आलास? जा निघून इथून. लोक चकित होऊन पाहू लागले. विनायक घाबरला आणि रडत रडत गावाबाहेरच्या एका निर्जन जागी जाऊन बसला. त्याला वाटले स्वामींनीही त्याला नाकारले. तो तिथेच एका दगडावर डोकं टेकून स्वामींचा जप करू लागला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अचानक तिथं एक वृद्ध गृहस्थ आले. त्यांच्या हातात एक छोटी पिशवी होती. त्यांनी विनायकला विचारले, बाबा, तू का रडतोयस? हे घे, स्वामींनी तुला दिले आहे. विनायकने ती पिशवी उघडून पाहिली तर त्यात चक्क सुवर्ण मुद्रा आणि भरपूर धान्य होते. विनायकला काहीच कळेना. तो त्या गृहस्थाकडे आभार मानायला वळला तर तिथे कोणीच नव्हते. तो धावत पुन्हा मठात गेला. स्वामींनी त्याला पाहताच हसून म्हटले, काय रे, मिळाले का? आता रडणे थांबव आणि जा मुलांकडे. विनायकला समजले की स्वामींचे ते जा निघून म्हणणे हा एक संकेत होता आणि तो वृद्ध गृहस्थ दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः स्वामीच होते. स्वामींनी त्याच्या भक्तीची परीक्षा घेतली आणि त्याचे रक्षणही केले. मंडळी, ही केवळ एक कथा नसून हा स्वामींचा अनुभव आहे. आपण जेव्हा संकटात असतो तेव्हा स्वामी आपल्याला कधीच एकटे सोडत नाहीत. कधी कधी ते आपल्याला कठोर वाटतात, पण त्यामागे त्यांचे प्रेम दडलेले असते. म्हणूनच म्हटले आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुम्हालाही असा काही अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींची ही लीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.